धामणा लिंगा येथे घेतली बालविवाह प्रतिबंधात्मक शपथ. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. अंधश्रद्धेच्या ओघाने किंवा आपल्या मुला मुलींचे वाढत्या वयोमानाने व शरीराच्या बदलामुळे मुला मुलींचे एकमेकांविषयी वाढणारे आकर्षण आणि कमी वयात अज्ञातपणाने मुले मुलीजवळ येत शरीर सुखाच्या शोधात असलेल्यांना वेळीच आवर घालण्यासाठी आईवडील सुद्धा आपल्या मुला मुलींचे लहान वयातच लग्न करीत असत. ह्यासाठी अक्षय तृतीया अखजीच्या सणाचे मुहूर्त पाहून आधीच लहान मुला मुलींचे लग्न लावण्याच्या प्रथा होत्या, परंतु लग्नाचे वय न झाल्याने तसेच मुलगी गर्भधारणेस परिपक्व नसल्याने गर्भावस्थेतच मुलींना आपला जीव गमवावे लागत असे आणि ह्याला कारणीभूत असायचे आईवडिलांची अंधश्रद्धा व अशिक्षितपणा आणि आपल्या मुलांचे वाकडे पाऊल पडू नये म्हणून घेण्यात आलेले चुकीचे निर्णय. लहान वयातच बालमृत्यू वाढल्याने शासनाने अनेक योजना राबविल्या. अशातच सन 2006 मध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा अंमलात आणला, जनजागृती करण्यात आली. ह्याच शृंखलेत दरवर्षी बालविवाह प्रतिबंधक उपाययोजना म्हणून मुलींचे वय 18 वर्षे तर मुलांचे वय 21 वर्षांनंतरच लग्न करावे आणि असे न करता कमी वयात लग्न करणाऱ्या मुला मुलींना तसेच लग्न लावून देणाऱ्या आई-वडिलांना व सहभागी नातेवाचकांना सुद्धा कारागृह व आर्थिक दंडाची शिक्षा अशी कारवाईचे प्रावधान आहे. ह्याच अनुषंगाने 30 एप्रिल 2025 रोजी शासनाच्या आदेशानुसार गावोगावी शाळा, अंगणवाडी, मंदिरे, बौद्ध विहार ह्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्याचे आदेश देण्यात आले. अक्षरा ग्रुप तयार करून शाळा व धार्मिक स्थळांच्या मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत मुले मुली व महिला पुरुषांच्या उपस्थितीत बालविवाह प्रतिबंधात्मक शपथ कार्यक्रम आयोजित करण्यात आले. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील धामणा लिंगा, तालुका जिल्हा नागपूर येथील प्रभाग क्रमांक 3 मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या बुद्ध विहारात प्रतिभाताई पाटील अंगणवाडी वार्ड नंबर 3 येथे बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी कार्यक्रम घेण्यात आला. येथे घेण्यात आलेल्या कार्यक्रमात बुद्ध विहाराचे सामाजिक कार्यकर्ते संजय खांडेकर यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्ध वंदना घेण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत लहान मुला मुलींना बालविवाह कसा घातक आहे याबाबत माहिती देण्यात आली व बालविवाह प्रतिबंधात्मक शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजक प्रतिभाताई पाटील अंगणवाडी शिक्षिका प्रतिभाताई खांडेकर यांनी केले, तर कार्यक्रमांचे सूत्रसंचालन श्वेता खांडेकर यांनी केले. अंगणवाडी सेविका रंजना बागडे यांनी सहकार्य केले. कार्यक्रमास प्रामुख्याने सुशीला गौरखेडे, पुष्पा खांडेकर, निशा चाचेरकर, देवांगणा हनवते, वंदना खांडेकर, अर्पण मेश्राम यांच्यासह साक्षी हनवते, श्रेया गजभिये, सौम्या वाघपैंजण, आरुषी देशभ्रतार, आरोही बागडे, सुहानी सार्वे, चैताली हनवते, जान्हवी धवराळ, आरोही रंगारी, खुशी बागडे, पायल केळवदे, गीता परतेकी, बबिता बागडे, ईशांत मडके, प्रज्वल रंगारी, स्निग्धा खांडेकर, उज्ज्वल रंगारी यांच्यासह असंख्य मुले मुली उपस्थित होते. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर.
चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.
युवांना आधीच्या काळामध्ये कसं होतं, अक्षय तृतीया म्हणजे अवकाळी आली तर गाठ बांधून ठेवायची कोंबडीच्या पायाने. मग या अवकाळीच्या दिवशी आपण असं केलं तर ती वयाची गणना होत नव्हती. वयात म्हणजे 6 महिने 7 महिने असं बाकी काळात नाही किंवा त्याच्याही आधी म्हणजे मुलीचं वय 16 वर्षही पूर्ण होऊन देत नव्हते, त्याच्या आधी पण लग्न करत होते. पण 16 वर्षाची मान्यता
ॲक्च्युली जसं गर्भधारणा झाली त्याच वेळी मातेच्या पोटाला टीका लावायचे की तुला जे मुलगी होईल तर ती मला देशील, मला माझा मुलगा होईल तर माझ्या मुलासाठी.
हा मला दिलं आणि
ते मुलाचं वय काही गृहीत धरत नव्हते.
नव्हते. तर अशा याच्याने
मुलगा जरी 10 वर्ष असं एवढा असले आणि ती एखादी महिला प्रेग्नेंट असली तर तिच्या पोटाला टीका लागते. आता मुलगी होईल ना तुला तर माझी मुलगी त्या मुलासाठी देऊ, असं व्हायचं.
आणि असं त्याही काळामध्ये अशी अनुवांशिकता होती, म्हणजे कोणाची आपसातच नाही, म्हणजे बहिणीची मुलगी मानणे आहे की नाही, आणि बहिणीला म्हणजे बहिणीचा मुलगा जर असेल तर मुलगी देणं, अशी एक प्रथा होती त्याची. म्हणजे आणि ते अनुवांशिकतेमध्ये आपल्याच नाही तर इतरही याच्यामध्ये जे काही अनुवांशिकतेमध्ये कोणाच्या याच्यामध्ये दोष असला, शारीरिक व्याधी असली, दुःख म्हणजे बिमारी असली तर ते बिमारी त्याच्यावरती उतरायची, अशी अनुवांशिकता त्या ठिकाणी चालत होती. आणि विशेष म्हणजे अक्षय तृतीयाला आपण आई म्हणजे कोणाच्या एखाद्या आई वडील मरण पावले तर त्याच्या पात्रे टाकायचं होतं का नाही. तर ह्या अशा प्रकारामध्ये या दिवसाला चला बा एक मुलाचा उद्धार होईल आणि आपल्या मुलाही सुधरलं असं त्यांची मानसिकता होती. त्यावेळेस ते तसा म्हणजे नियोजन करत होते आणि कमी वयामध्ये लग्न करून देत होते लहान लहान मुलाचं, आहे की नाही. तर आपण त्या बालविवाह जो आहे, बालविवाह प्रतिबंधक कायद्याच्या अंतर्गत आपल्याला काय त्या लोकांना जागरूकता झाली पाहिजे. आपण तुम्ही आता तुम्हाला वयाने तुम्ही मोठे व्हाल तर तुम्ही सांगाल की नाही रे बा हे चुकीचं आहे, ह्यामध्ये आता त्याला सुज्ञ आहे, त्यांना समजतात. तर वयाच्या 18 वर्षानंतर मुलीचं लग्न झालं पाहिजे आणि 21 वर्षानंतर मुलाचं. तर असं कोणी म्हटलंही तरी असं तुमच्या कानावरही आलं तर त्याच्यावर आळा जातो. तर मी त्याला सांगितलं पाहिजे असं असं होतं. तर ही आहे जागरूकता. आज प्रतिभाताई पाटील अंगणवाडी वार्ड नंबर 3 मध्ये धामणा येथे आज बालविवाह प्रतिबंधक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी चांगल्या प्रकारे या म्हणजे शिक्षिका प्रतिभाताई खांडेकर यांनी केलं त्याबद्दल आणि या जागरूकता आपल्यामध्ये व्हावी. तर यानंतर आपण एक शपथ घेऊया बालविवाह प्रतिबंधक कायद्याविषयी, नाही का? तर जागरूकतेसाठी शपथ घेऊया. तर सर्वांनी थोडं उभं व्हा आणि हात इथे स्थापन करा. बरोबर आहे? कट केलं का बाबू?
विवाह होत असल्यास त्वरित शासकीय यंत्रणेला माहिती देईल. बालविवाह करणे, बालविवाहास प्रोत्साहन देणे हे कायदेशीर गुन्हा आहे, याची मला कल्पना आहे. आज रोजी आम्ही शपथ घेतो की बालविवाह थांबविण्यास सर्वतोपरी प्रयत्न करू. नागपूर जिल्हा बालविवाह
जय
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय.
सत्यनिष्ठ पूर्वक संकल्प करतो की मुलीच्या वयाचे 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत तसेच मुलाचे वय 21 वर्ष पूर्ण होईपर्यंत.